हातकणंगले तालुक्यातील भटक्या समाजातील कुटुंबांना ठिकठिकाणी गायरांमध्ये जागा उपलब्ध करून देऊन घरं बांधून द्यावीत या मागणीसाठी दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीनं हातकणंगले तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी आपल्या मागण्यांचं निवेदन तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांना देण्यात आलं. भारताला स्वातंत्र्य मिळून 75 वर्षे पूर्ण झाली, पण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या अधिकाराप्रमाणे अजूनसुद्धा दलितांना मिळालेले नाहीत. हातकणंगले शहरात आणि तालुक्यात राहणाऱ्या मांग, गारडी, भटकी, डवरी, गोसावी समाज अनेक कुटुंबांना शासनाच्या योजना व सुविधा मिळालेल्या नाही आहेत. हातकणंगले शहरात शेकडो एकर गायरान असूनही शासनाचे सेवक राजकीय लोकांच्या हस्तक्षेपावरून परस्पर व्यवहार करतायत. यामुळे सदर गायरान परस्पर विकणाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करा, त्यांना सेवेतून बडतर्फ करा यासह विविध मागण्यांसाठी दलित महासंघ मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांच्या नेतृत्वाखाली हातकणंगले शिवाजी चौकातून गाढव मोर्चाला प्रारंभ झाला. गाढव मोर्चाला परवानगी नसल्यानं हातकणंगले पोलिसांनी हा मोर्चा रेल्वे उड्डाणपुलाजवळ अडवला. यावेळी कार्यकर्ते आणि पोलीस यांच्यामध्ये वादावादी झाली. अखेर मोर्चातून गाढवांना वगळल्यानंतर आंदोलकांना तहसीलदार कार्यालयाकडे सोडण्यात आलं. यावेळी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. हातकणंगले तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. यावेळी तहसीलदार बेल्हेकर यांनी अशा लोकांची रीतसर यादी करून संपूर्ण कागदपत्रे जोडून प्रस्ताव पाठवावेत असं आश्वासन दिलं. यावेळी संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष रमेश चौगुले, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष आकाश चौगुले, गणेश वाईकर, सनी शिंगाडे, बंडा केगार, राजू संधी यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन चाजणे.